दोन हजार चौदा साली शिरूर पोलीस स्टेशनमध्ये नियुक्तीस असलेले आणि त्यावेळी गुंडगिरी मोडीत काढणारे, शिरूरला शिस्त लावणारे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर यांची पुन्हा एकदा शिरूर पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे ग्राहक पंचायत महाराष्ट्र पुणे जिल्हा यांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. दोन हजार चौदा साली शिरूर पोलीस स्टेशनमध्ये नियुक्तीस असलेले आणि त्यावेळी गुंडगिरी मोडीत काढणारे, शिरूरला शिस्त लावणारे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर यांची पुन्हा एकदा शिरूरला पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यामुळे ग्राहक पंचायत महाराष्ट्र पुणे जिल्हा यांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी ग्राहक पंचायत पुणे जिल्हा अध्यक्ष अशोक बोर्डे आणि मान्यवर इथे उपस्थित होते. नारायण सारंगकर आल्यामुळे काही महिलांनी पेढे वाटून आनंद व्यक्त केला. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह संचारला आहे. तसेच अवैध धंदेवाल्यांचे मात्र धाबे दणाणले आहेत. आता साहेब अवैध धंद्यावरती केव्हा कारवाई करणार याकडेच शिरूर तालुक्यामधील नागरिकांचं लक्ष लागलंय. अरुणकुमार मोटे, सी चोवीस तास, शिरूर. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.